एकादशी आली की सर्वांना एकादशीमध्ये वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात. आपण upvasache pdharth करत असतो, त्याच्यामधलाच खूप टेस्टी असणारा पदार्थ आहे तो म्हणजे वरलीचा भात आणि आमटी. ती कशी तयार करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे मी एका पॉटमध्ये वरी घेतलेली आहे. ही वरी मी विकत दुकानातून आणलेली आहे, घरीसुद्धा तयार करतात. काही लोक शेतातली जी वरी असते ती क तयार करून घेतात, पण ती थोडीशी काळपट असते, तर ही स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये बारीक त्याच कलरमध्ये खडे देखील राहतात, तर ते आपल्याला चांगली निवडून घ्यायची आहे आणि धुताना देखील आपल्याला हिला व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. जेव्हा आपण पाण्यात टाकतो तेव्हा तिला चाळून घ्यायची आहे. इथं मी तिला अर्धा तास एक तास आपल्याला भिजून ठेवायची आहे. जशी भिजली तशी आपल्याला तिला चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने म्हणजे वरीचा भात हा खूप पांढरा शुभ्र होतो. तर मी इथं वरी भिजायला टाकलेली होती, तिला धुवून देखील घेतलेली आहे. तर यासाठी आपल्याला आता एक पॅन घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपल्याला इथं फोडणी वगैरे द्यायची नाही, कारण आपल्याला आमटी बनवायची असल्यामुळे आपल्याला फोडणी द्यायची गरज नाही. तर इथं आपण त्या वरीचं जे पाणी आहे आणि जी वरी आहे ती आपण भिजत घातलेली वरी आपण त्यामध्ये टाकायची आहे आणि चांगली उकड घ्यायची आहे. भात शिजवताना त्यामध्ये थोडंसं मीठ देखील टाकायचं आणि तेल देखील टाकायचं आहे. वरीमध्ये मीठ टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला झाकण ठेवायचं नाही, त्याला आपल्याला उकड येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बटाटे टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला एक बटाटा टाकून द्यायचा असेल. जर तुम्हाला बटाटे आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण ह्या भातामध्ये बटा बटाटे टाकले तर खूप छान टेस्ट लागते. आता आपल्याला दुसऱ्याकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. भाजलेले शेंगदाणे टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तिखटप्रमाणे मिरची टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला जास्त तिखट नसेल नको असेल तर तुम्ही कमी मिरची टाका आणि जास्त तिखट असेल तर जास्त मिरची टाकू शकता. इथे मी आता फोडणीसाठी तेलाचा वापर केला आहे, तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. यासाठी मी थोडीशी याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे. दोन मिरची मी इथं टाकलेली, कारण ऑलरेडी मी मिरची पेस्ट बनवलेली आहे. त्याच्यामध्ये फोडणीमध्ये कोकम टाकायचं असं आहे. जर तुम्हाला कोकम आवडत नसेल तर तुम्ही चिंच देखील टाकू शकता, त्यामुळे थोडंसं आंबटपणा येतो. आता आपण शेंगदाणा आणि मिरचीची जी पेस्ट बनवलेली होती ती त्यामध्ये टाकणार आहोत आणि चांगलं एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हवं तेवढं आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एक दुसऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ देखील आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. ही जी आमटी आहे ती खूप टेस्टी लागते आणि वरीच्या भातासोबत खूप टेस्टी लागते. तुम्हाला वरीचा भात आवडत असेल तर नक्की बनवा आणि तुम्हाला व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.
ही आमटी आपण साबुदाण्यासोबत देखील खाऊ शकतो आणि तुम्ही जर वरीचे डोसे बनवत असाल किंवा साबुदाणे वडे बनवत असाल तर ही चटणी म्हणून देखील वापरू शकता आणि आमटी म्हणून देखील तुम्ही खाऊ शकता. फक्त याच्यामध्ये थोडं पाणी कमी जास्त करायचं आहे. आपल्या आमटी दाटसर देखील झालेली आहे आणि मी त्याची चांगली उकड देखील काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला एका बाउलमध्ये तिला सर्व करायचं आहे. तर ही आमटी आंबट गोड खूप टेस्टी लागते, म्हणून तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. ज्या दिवशी तुमचा उपवास नसेल त्या दिवशी देखील तुम्ही अशी आमटी बनवू शकता आणि उपवास असेल त्या दिवशी तरी देखील तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता. बघू शकता तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी किती छान आलेली आहे आणि एका बाजूला आपण जो भात केलेला तोही अगदी सॉफ्ट शिजवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला वरून थोडं तूप टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तूप जास्त आवडत नसेल तर तुम्ही तेल देखील टाकू शकता. बऱ्याच लोकांना तूप आवडत नाही. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तर भात आणि आमटी आपल्याला दोघंत्र एकत्र सर्व करायचे आहे. जसं तुम्हाला खायची इच्छा आहे तसं तुम्ही खाऊ शकता. वरीचा भात हा गरम गरमच छान लागतो आणि त्याला बनवायला काहीच टाईम लागत नाही, खूप लवकर बनते आणि आमटी देखील लवकर बनते. म्हणून हे दोघं कॉम्बिनेशन खूप बेस्ट आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि वरीचा भात आणि आमटी नक्की बनवून बघा, खूप टेस्टी आहे. तुम्ही घरातल्या सर्वांसाठी हा भात बनवू शकता आणि सगळ्यांना सर्व करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.